पालघरलोकसभा मतदारसंघामध्ये MASHALने वर्तवलेला अंदाज हा तंतोतंत खरा ठरलेला आहे. हेमंत सवरा हे इथे विजयी झालेले आहेत आणि हितेंद्र ठाकूर यांच्या उमेदवाराचा हा पराभव झालेला आहे, तो तिसऱ्या क्रमांकावर गेलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही एकूण 11 अंदाज वर्तवलेले होते, त्याच्यापैकी 9 अंदाज हे निकालापूर्वीच योग्य ठरले होते, खरे ठरले होते. 10वा अंदाज आमचा होता की पालघरलोकसभा मतदारसंघामधून हेमंत सवरा हे विजयी होतील. हेमंत सवरा हे विजयी झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं की MASHAL चॅनलने जे धाडस केलं, कुणीही सांगू नये ते सांगितलं होतं, म्हणजे कोणाची हिंमत होणार नाही की हितेंद्र ठाकूर यांच्या संदर्भात खरं सांगणं, खरं बोलणं, आणि ते पण जाहीरपणे. ज्यावेळेस राजेश पाटील हे जिंकतील असं सर्वजण सांगत होते, छातीला हात लावून पेंजा लावत होते, त्यावेळेस निकालाच्या 8 दिवस आधी आम्ही एक मालिका सुरू केली आणि त्या मालिकांमधून हितेंद्र ठाकूर यांचं कसं काय चुकलंय, त्यांचा कुणी विश्वासघात केलाय, कसा विश्वासघात केलाय याची मांडणी करत होतो. 6 विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय घडलंय हेच सांगत होतो. खरं तर तो मूर्खपणा होता, असं कुठलाही पत्रकार, कुठलाही राजकीय विश्लेषक सांगू शकणार नाही. आम्ही ते धाडस याच्यासाठी केलं की पालघर जिल्हा हा आमच्या नजरेच्या टप्प्यामध्ये आहे. या जिल्ह्यातून गेली 35 वर्ष आम्ही पत्रकारिता करतोय, इथलं राजकारण बघतोय, इथले पुढारी बघतोय, आणि म्हणून अंदाज आधीच आला होता की जे चाललंय ते चुकीचं चाललंय. आणि म्हणून उद्या मतदान आहे, त्याच्या आदल्या दिवशी आम्ही राजेश पाटील यांना जाऊन भेटलो होतो. राजेश पाटील आमचे चांगले मित्र आहेत, त्यांचा पैसा उगीच खर्च होऊ नये, उगीच ते कर्जबाजारी होऊ नयेत, आणि म्हणून आम्ही त्यांना जाऊन प्रत्यक्ष सांगण्यात काही धाडस झालं नाही, पण अप्रत्यक्षपणे सांगितलं होतं, त्यांना प्रश्न विचारला होता जाहीरपणे की तुम्हाला ही लोकसभा लढवण्याची अवदसा का आठवली. हे जेव्हा मी त्यांना प्रश्न विचारत होतो तेव्हा आजूबाजूला खूप सारी लोकं होती आणि ते सगळं ऐकत होते. त्याच्यानंतर माझ्या टीकाही झाली की पत्रकार असे प्रश्न विचारतात का, पण मी ती राजेश पाटील यांना हेंड दिली होती. खरं तर एकांतात घेऊन त्यांना बोलणार होतो की जे काही पैसे खर्च झाले ते बस झाले, आता काय खर्च पैसे काढू नको, तू काही निवडून येत नाहीयेस, आपला पराभव झालेला आहे. पण समजा मी तसं सांगितलं असतं, त्यांनी थांबवलं असतं आणि थोडक्या काही मतांनी तर तो त्याला आशा वाटली असती की आपण जर हे सगळे शरद पाटील तर ऐकलं नसतं आणि केलं असतं तर आपण जिंकलो असतो. त्याची चुटपुट लागू नये त्याला आणि मलाही तो माझ्यावर ब्लेम येऊ नये म्हणून मी अप्रत्यक्षपणे हिंट दिली होती की ही अवदसा का आठवली, कारण ती अवदसा होती. पालघरलोकसभा मतदारसंघामध्ये कुठलीही तयारी वसई तालुक्याच्या बाहेर न करता लढणं म्हणजेच आत्महत्या करण्यासारखं होतं आणि तरी सुद्धा ती केली जात होती. मी स्वतः हितेंद्र ठाकूर यांना जेव्हा भेटायला गेलो, त्यांची मुलाखत घेतली, याच चॅनलवरती टाकली. ते यायच्या आधी 3 तास मी त्यांच्या कार्यालयामध्ये होतो, तेव्हा बघितलं, तिथलं जे वातावरण जेव्हा बघितलं तेव्हा हितेंद्र ठाकूर यांच्या कार्यालयातील वातावरण असं होतं की पराभव पक्का आहे. जे प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक उमेदवार किंवा पक्ष एक मीडिया एजन्सी किंवा एक सर्वे एजन्सी हा विकत घेत असतो आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना पैसे पेड करून तो त्यांच्याकडून सल्ले घेत असतो किंवा ज्या पद्धतीने काय वातावरण चाललंय त्या सर्वे करून तो सबट टेबलावर ठेवला जातो. इथे जी काही सर्वे करणारी मंडळी होती ही बाहेरून मागवली होती की ज्यांना पालघर जिल्ह्याचा काही आतापता नव्हता. अत्यंत हास्यास्पद दावे त्यांचे होते. ते ज्या पद्धतीने बोलत होते, सांगत होते, मांडणी करत होते, सर्वे करत होते, ते 100% चुकीचे होते. म्हणजे इंग्लंड अमेरिकेमध्ये जे सर्वे होतात, परदेशामध्ये जे सर्वे होतात, ते सर्वे पालघरच्या खेड्यापाड्यामध्ये जाऊन ते करत होते, टेबलवर बसून करत होते, एसी ऑफिसमध्ये बसून करत होते आणि ते सर्वे 100% चुकीचे होते. आणि म्हणून त्याच वेळेस त्याच्या कार्यालयातून बाहेर निघाल्यानंतर पहिला व्हिडिओ केला की हितेंद्र ठाकूर इथे हारतोय. त्या सर्वे टीम चुकीची होती. त्यानंतर जेव्हा आम्ही नालासोपाऱ्यामध्ये गेलो तेव्हा त्याच्या नगरसेवकांचे एकंदर थाटमाट बघितला, त्यांची प्रचारांची यंत्रणा बघितली, हे सगळं बघितल्यानंतर सांगितलं हे हितेंद्र ठाकूरला मूर्ख बनवतायत. मग त्यावेळेस आम्ही शब्द वापरला होता की हितेंद्र ठाकूर यांचे भालदार चोपदार, जमादार वतनदार, सरदार हे सगळे विकले गेलेले आहेत आणि हे हितेंद्र ठाकूर यांचा विश्वासघात करत आहेत. हे सगळं बोलणं धाडसाचं होतं, कारण ते हितेंद्र ठाकूर यांच्या जवळचे सहकारी होते. हितेंद्र ठाकूर त्यांच्यावर पूर्ण विश्वास होता आणि शेवटच्या क्षणापर्यंत हितेंद्र ठाकूर सांगत होते की आम्ही जिंकणार आहोत. त्यावेळेस मी एकटाच सांगत होतो की हितेंद्र ठाकूर यांचा चौथा पराभव होणार आहे. पहिला पराभव 2018ला झाला, तो 29,572 मतांनी झाला. 2014 मध्ये त्यांचा दुसरा पराभव झाला, 2,39,520 एवढ्या मोठ्या मताधिक्याने त्यांचा उमेदवार पडला. तिसरा पराभव त्यांचा 2019ला झाला, 88,883. सलग 3 पराभव झाले. आता हे पराभव का झाले त्याची विश्लेषण ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने करत होते की त्यावेळेस मोदी लाट होती, त्यावेळेस हे झालं, त्यावेळेस ते झालं. त्यांची विश्लेषण करण्याची पद्धत, आत्मपरीक्षण करण्याची पद्धत हीच चुकीची होती. म्हणजे माझंच खरं त्या पद्धतीने ती मांडणी करत होते आणि म्हणून ते चौथ्यांदा हारणार होते. चौथ्यांदा आता हितेंद्र ठाकूर यांचा उमेदवार हारलेला आहे. हा पराभव खरं तर राजेश पाटील यांचा नाहीये, कारण राजेश पाटील हे हुकुमाचे ताबेदार, त्यांना सांगितलं उभा राहा, उभा राहिला.
पण याच्या आधी आपण का जिंकलोय? तीन जे विधानसभा आपण जिंकल्या त्या का जिंकल्यात याचं विश्लेषण मी मागच्या भागात केलंय. की ती भाजपची मेहरबानी आहे. भाजप तुमच्याबरोबर नसते तर तुम्ही जिंकले नसते. तुम्हाला तुमचा पक्ष स्वतंत्रपणे वाढवावा लागेल, कोणाचीही मदत न घेता स्वबळावर तुम्हाला उभं राहावं लागेल. नाहीतर ऐनवेळी भाजपाने हात सोडला का काय होतंय त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. भारतीय जनता पार्टी ही चांगल्या मतांच्या फरकाने जिंकलेली आहे आणि इथे हितेंद्र ठाकूर यांचा पराभव झालेला आहे. मी खरं तर हे 8 दिवस पूर्वीच जाहीर केलं होतं, पूर्ण भाग हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात केले होते, ते हितेंद्र ठाकूरांच्या प्रेमापोटी केले होते. हितेंद्र ठाकूरांचं काहीतरी चुकतंय आणि हितेंद्र ठाकूर यांना सांगणारा कोण नाहीये. हितेंद्र ठाकूर यांच्या समोर जाऊन उभा कोण राहील आणि कोण सांगेल? त्यांची जी दहशत आहे, त्यांचा जो बोलण्याचा जो ढप आहे, आवाका आहे, ते ज्या पद्धतीने बोलतात त्या पद्धतीने समोरचा ऐकूच शकत नाही, तर तेही कोणाचा ऐकून घेऊ शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण करतात. आणि म्हणूनच आज हितेंद्र ठाकूर यांचा पराभव झालेला. हा पराभव राजेश पाटील यांचा नाहीये, हा हितेंद्र ठाकूर यांच्या कार्यपद्धतीचा पराभव आहे. हा चौथा पराभव अत्यंत लाजिरवाणा आणि लज्जास्पद आहे. जर विधानसभा निवडणुकापूर्वी जर सुधारणा केली नाही, समोरच्यांचं ऐकून घेतलं नाही, आपलं कुठे चुकतंय हे जर समजून घेतलं नाही आणि प्रचार यंत्रणा जर बदलली नाही, म्हणजे मला आश्चर्य वाटलं की मीडिया एजन्सीज ज्या आपल्या जवळच्या लोकांच्या असताना बाहेरून मीडिया एजन्सीज आणणं आणि त्यांच्याकडनं खोटे अहवाल घेणं, म्हणजे मी ज्या पक्षाचं काम करत होतो त्यांना दिलेले अहवाल बघा, मी जे सर्वे रिपोर्ट केले होते ते बघा, तंतोतंत खरे ठरलेले आहेत, त्यातला एकही खोटा नाही. आणि तुमच्या सर्वे एजन्सीने दिलेले रिपोर्ट बघा, त्याचा कुठेही तालमेल नाहीये. कारण इथल्या लोकांची मनं, इथल्या लोकांच्या भावना ह्या ओळखता आलेल्या नाही आहेत. इथे भारतीय जनता पार्टीच्या रवींद्र चव्हाणांनी सगळ्या पुढाऱ्यांची मोजमापं काढलेत, म्हणजे कोण किती पाण्यात आहे हे त्यांना माहिती आहे, कुठे काय करायला पाहिजे ते त्यांना माहिती होतं. आणि म्हणून त्यांनी जिथे जे वापरायचं होतं ते वापरलं आणि दणक्यात हा पराभव हितेंद्र ठाकूर यांच्या उमेदवाराबरोबरच उद्धव सेनेचाही केलेला आहे. पुढच्या भागामध्ये आपण बघूया उद्धव सेनेचा पराभव का झाला आणि हेमंत सवरा का जिंकले.